नमस्कार, माझे नाव सुनील शिंदे, वय वर्ष चौतीस, राहायला धायरी, पुणे. मला डिसेंबरमध्ये भगंदरचा त्रास चालू झाला होता. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे तीन महिने मी होमिओपॅथिक मेडिसिन घेतले, तर त्या मेडिसिनने मला काही फरक नाही पडला. मार्च महिन्यात मी ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशननंतर जवळजवळ सात ते आठ महिने झालेले आहेत, तरी माझा हा त्रास चालूच आहे. म्हणजे ब्लडिंग वगैरे जात आहे, बसायला वगैरे खूप त्रास होतो, जखम पूर्णपणे भरून नव्हती आलेली. तर हे त्रास माझा ऑक्टोंबर महिन्यात खूप वाढला होता, सूज वगैरे झाली होती तयार आणि जिथं जी जखम होती त्या जागेवरती गाठसारखं असं तयार झालं होतं. तर त्यानंतर मला सोशल मीडियातर्फे सोशल मीडियाच्या माध्यमातून थर्टी प्लस आयुर्वेदिक क्लिनिकची माहिती भेटली. तर मी तिथे कॉन्टॅक्ट करून दुसऱ्या दिवशी क्लिनिकला घेऊन गेलो होतो. सरांना भेटलो. सरांना मी माझा आधीचा त्रास सांगितलं, ऑपरेशन वगैरे झालं तेही सांगितलं, त्यानंतर त्रास कसं काय चालू आहे ते सांगितलं त्यांना. तर सरांनी माझे आधीचे रिपोर्ट वगैरे सर्व बघितले सर्व. त्यानंतर त्यांनी चेकअप केलं माझं. चेकअपनंतर त्यांनी जखम जिथं होती त्या जागेवरती पस वगैरे तयार झालं होतं आणि तिथे सेकंड ट्रॅक ओपनिंग झालं होतं फिस्टुलाचं. तर त्यांनी त्यांच्याकडची जी ए डी आर थेरपी आहे सोळा दिवसाची, ती ट्रीटमेंटबद्दल मला माहिती दिली. त्यांच्याकडचे मेडिसिन वगैरे मला सांगितले कसे काय आहेत ते आणि पत्ते वगैरे सांगितले. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी ट्रीटमेंट चालू केली. पहिल्याच दिवशी माझं ब्लडिंग वगैरे थांबलं होतं आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या ट्रीटमेंटमध्ये मला सत्तर ते ऐंशी टक्के फरक जाणवलं. कारण मला जिथे बसता येत नव्हतं, पेन वगैरे होत होतं खूप, ते पूर्णपणे कमी झालं. आणि माझं जे कामावरती जाण्याचं रुटीन होतं, बसनी वगैरे जात होतो मी, तर आता मी माझ्या टू व्हीलरवरती मी ते प्रवास करत आहे आणि तर सर खूपच बरं वाटत आहे आता. सत्तर ते ऐंशी टक्के मला फरक पडलेला आहे. तर सरांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि पाईल्स, फिशर, फिस्टुला यांसारखे आजार ऑपरेशन न करता हे आजार आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट आणि मेडिसिनने पूर्णपणे बरं होऊ शकता तुम्ही. धन्यवाद.